हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते आहे कलरफुल असा nasta. तर हा nasta आहे ना दिवसभर छान मौसूद राहतो. मोठ्यांना आणि मुलांनाही खूप छान आवडणारा पदार्थ आहे आणि दिवसभर छान मौसूद राहतो. तसेच मुलं टिफिनलाही नेऊ शकतात आणि चवीला खूप सुंदर लागतो बरं का हा nasta. चला तर पटकन आपण रेसिपी बनवायला घेऊया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल नवीन आहे बरं का, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर पटकन आपण रेसिपी बनवायला घेऊया.
तर मी इथं एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा आपण नॉर्मल जो वापरतो तो. आणि माझ्या आवडीनं आपल्या भाज्या घ्यायच्या आहेत. इथं मी गाजर एक घेतले, ढोबळी मिरची घेतलेली आहे, कांदा, टमाटर आणि थोडीशी हिरवी मिरची अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर एका पातेल्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे. रवा साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मला इथं दही लागणार आहे. तर एक वाटी रव्याला त्याच वाटीने मी अर्धा वाटी इथं दही वापरते. दही छान असं घट्ट असावं. तर दही आपण घातलेलं आहे. तर भाज्या घालून घेऊयात, म्हणजे मिक्स करूयात रव्यामध्ये. आपल्या आवडीनं आणि आपल्याला कुठली भाजी पाहिजे तर ते घेऊ शकता. तर वाटाणा वगैरे मुलं ह्या भाज्या खात नाहीत ॲक्च्युली, गाजर, ढोबळी मिरची वगैरे, टमाटर, तर हे टाकायच्या. अगदी पौष्टिक आपला हा nasta होतो, पोटभर nasta होतो. तर अशा भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मिठाचं प्रमाण अगदी योग्य ठेवायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली, कोथिंबीर भरपूर टाकायची, तर दिसायला पण छान असं दिसतं, कलरफुल nasta आपला छान कलरफुल nasta दिसतो. तर पाणी घेतलेलं आहे मी, एक वाटी पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सअप करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतलं की आपल्याला अंदाज समजून येतो. एकदम पाणी ओतलं तर पातळ होऊ शकतं. बॅटर आहे ते. तर थोडं थोडं मी पाणी ओतून मिक्सअप करते. तर पाणी ओतून झालेलं आहे, छान असं बॅटर रेडी झाले. थोडा वेळ झाकून ठेवलं अगदी मी 2 ते 3 मिनटं, आणि थोडासा अगदी चिमूटभर मी सोडा टाकला. तर सोडा टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊया.
गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, पॅनला थोडं तेल लावलेलं आहे, तेल तूप काही लावू शकता. आणि चमच्याच्या सहाय्यानं थोडं थोडं आपल्याला पॅनवरती असं बॅटर घालून घ्यायचं आहे. एक एक चमचा घालायचा, जरा थोडासा मोठा चमचा घ्यायचा म्हणजे छान असे आणि छान असे होतात बरं का, हेल्दी हे आणि दिसायला पण छान कलरफुल दिसतात, खाण्यासाठी खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत, खूप पौष्टिक आहे बरं का हे, कारण ह्याच्यामध्ये दही पण आहे, सगळ्या भाज्या आहेत, रवा आहेत, त्याच्यामुळे आपली रेसिपी हेल्दी होणार आहे, हेल्दी रेसिपी म्हणायला पाहिजे. तर अशा प्रकारे वरून थोडं तूप घातलेलं आहे मी, थोडं थोडं तूप टाकायचं आणि झाकण ठेवायचं. आणि मी बारीक गॅसवरती एक 5 ते 7 मिनटं ठेवणार आहे झाकून, 5 एक मिनटं ठेवून द्यायचं आणि पटकन उलटतं पण. बघा अशा पद्धतीनं कलरफुल nasta आपला रेडी झालेला आहे इथे बघा. म्हणजे असं पलटून घ्यायचं. आणि अगदी 5 एक मिनटामध्ये आपला nasta रेडी होतो, पोटभर nasta होतो आणि पौष्टिक आहे खूप. आपण मुलांना डब्यालाही देऊ शकतो, कारण हे दिवसभर अगदी जोपर्यंत चांगलं राहतं ना तोपर्यंत दिवसभर अगदी मऊसूद राहतं, अजिबात कडक वगैरे होत नाही. त्याच्यामुळे मुलं खूप आवडीनं खातात. बघा छान असं भाजून घ्यायचं आणि काढलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं काढून घेऊया आणि राहिलेल्या पिठाचं बॅटरचं परत घालून घेते. अशा प्रकारे आपला कलरफुल nasta झाला. परत राहिलेल्या पिठाचं मी करून घेते. तर मी थोडं तूप टाकलं होतं आणि असं चमच्या साहाय्याने बॅटर थोडं थोडं घातलं आहे पॅनवरती. छान झाकण ठेवलं, पटकन उलटते आता.
थोडी मिरची टाकायची, थोडी थोडी, म्हणजे ना कवळे मिरची, आता मिरची तिखटच नसतात, म्हणजे छान चविष्ट होतं. हे बघा, आपला छान असं कलरफुल nasta झालेला आहे. बघा किती मऊसूद आहे आणि असंच हे दिवसभर राहतं बरं का. हे बघा, अजून एक बघूया. गरम गरम खायला खूप सुंदर लागतं आणि डब्याला पण आपण देऊ शकतो मुलांना. मुलांना काही मोठे पण खातात आवडीने, कारण टेस्ट खूप छान लागते याची आणि अगदी पौष्टिक आहे बरं का. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनल नवीन आहे बरं का, चॅनल एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आपण खाऊन बघूया. पहिला घास मी माझ्या मुलाला दिला, तर बघूया खाऊन. वाव, खूप सुंदर. चला तर बाय बाय.